संतांची भूमी. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू संत तुकाराम महाराज अशा अनेक संतांनी जीवन कसे जगावे आणि देवापर्यंत पोहोचायचे असेल तर भक्ती कशी करावी हे आपल्याला सांगितले. आणि त्यापैकीच गगनगिरी महाराज की गगनगिरी महाराजांबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा होते बघा की त्यांच्याबद्दल हमखास सांगितले जाते की ते पाण्यात उभे राहून तपश्चर्या करायचे. तप करण्यात इतके एकाग्र व्हायचे की त्यांचे पाय माशांनी कुरतडले. विचार करा, एवढी अफाट तपश्चर्या. अहो, गगनगिरी महाराजांचे नुसते नाव जरी घेतले तरी आपल्या डोळ्यासमोर खोपोलीचा आश्रम उभा राहतो. लगेच चित्र निर्माण होते आपल्या डोळ्यासमोर. अहो, ध्यानधारणा इतकी कडक होती की हे पाहून पाहणाऱ्याला वाटायचे आजच्या कलियुगामध्ये साधारण व्यक्ती असे तप करूच शकत नाही. हा देवांचा अवतार. गगनगिरी महाराज नक्की कोण होते, गगनगिरी हे नाव कसे पडले यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाटण तालुक्यातील मंदुरे गावचे पाटणकर सरकार म्हणून ओळखले जाणारे कुटुंब आणि पाटणकरांचे मूळ आडनाव साळुंखे. महाराजांचा जन्म इथलाच, याच गावामधला. एकोणीसशे सहा साली जन्म झाला. वडील गणपतराव आणि माता विठाबाई यांच्या पोटी जन्म झाला महाराजांचा. गगनगिरी महाराजांचे मूळ नाव हे श्रीपाद गणपतराव पाटणकर आणि यांचे कुटुंब मंदुरे गावात राहत होते. महाराज अवघ्या तीन वर्षाचे असताना आईचे निधन झाले. पाच वर्षाचे असताना वडिलांचे निधन झाले. महाराज एकटे पडले. महाराजांनी सहाव्या वर्षी घर सोडलं. वैराग्य हीच गोष्ट महाराजांच्या बरोबर होती आणि नाथ संप्रदायाच्या संपर्कात आले महाराज. आणि नाथ संप्रदायात प्रभावातून सांगली जिल्ह्यामध्ये बत्तीस शिराळे येथे महाराज गेले आणि वयाच्या सातव्या वर्षी नाथ संप्रदायाची भिक्षा घेतली. गगनगिरी महाराज नाथ संप्रदायातील हठयोगी होते. त्यांचे कुळ इतके उच्च होते की ते चालुक्य सम्राट पुलकेशी यांच्या घराण्यातले महाराज होते. नंतर महाराज चित्रकूटच्या दिशेने प्रस्थान केले. महाराजांनी तिथेच त्यांची चित्रांग स्वामी यांच्याशी भेट झाली. पुढे ते उत्तर भारतात फिरत फिरत राहिले. बद्रीनाथांच्या जवळील गुफेमध्ये त्यांना एक दिव्य साधूंची भेट झाली आणि त्याच दिव्य साधूंनी महाराजांना सांगितले की तुम्ही दक्षिणेकडे चालत जा. आणि त्यांचेच ऐकून नंतर त्यांनी महाराजांनी दक्षिणेकडे चालत चालत वाटचाल चालू केली. हरिद्वारपासून दिल्लीपर्यंत, भोपाळपर्यंत गेले. तलावाच्या काठी ध्यानधारणा करत होते महाराज आणि त्या ठिकाणी काही सरदार मराठी तिथे आले आणि महाराज सरदारांच्या बरोबर मराठीत बोलू लागले आणि मराठी व्यक्ती आहे म्हणून सरदारांनी महाराजांना.
कोल्हापूरला सोडले आणि नंतर ताजीपूरच्या जंगलामध्ये तपश्चर्या करू लागले. महाराज धनगरवाड्याजवळ झोपडी बांधून राहू लागले. खाण्यासाठी काय तर फक्त कंदमुळे आणि तप करणे. अफाट तपश्चर्या चालू केली. अनेक विद्या संपादन केल्या. भूतविद्या, चांटणविद्या अशा अनेक विद्या महाराजांनी त्या ठिकाणी संपादन केल्या. तिथून पुढे महाराज भ्रमण करत गगनगडावर पोचले आणि याच वास्तव्यात ते गगनगिरी महाराज झाले आणि त्या ठिकाणी जलतपश्चर्या करू लागले. महाराज अहो इतकी तपश्चर्या करत होते महाराज की त्यांचे पाय अक्षरशः माशांनी कुरतडले हो, तरीसुद्धा डोळे उघडले नाही महाराजांनी. एवढी घोर तपश्चर्या. आणि त्याच ठिकाणी योगशास्त्र महाराज शिकले. शिवयोग, गोरक्ष नावाची विद्या असे अनेक विद्या महाराजांनी त्या ठिकाणी संपन्न केल्या. अनेक विद्या आत्मसात केल्या. निसर्गाच्या सान्निध्यात राहून तप केले. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे चाळीस या काळात बघा ताजीपूरच्या पाटाचा डंख या भागामध्ये राहून महाराजांनी अरण्यवासी तपश्चर्या केली. महाराजांची कीर्ती पसरू लागली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास महाराज मुंबईतील वाळकेश्वर जवळील शिडीच्या मारुतीजवळ पारशी स्मशानभूमीत तपश्चर्या करू लागले. ब्रिजकांडीचा खडक, महालक्ष्मीचा खडक, वाणगंगेचा खडक या ठिकाणी तपश्चर्या केली महाराजांनी. महाराजांची कीर्ती वाढू लागली. अहो सारे संस्थानिक महाराजांना भेटण्यास येऊ लागले. नंतर पुढे खोपोली या ठिकाणी जो आश्रम आहे या निसर्गरम्य ठिकाणी महाराज वास्तव्य झाले. अहो महाराजांची कीर्ती महाराष्ट्रभर पसरली, महाराष्ट्राच्या बाहेर पसरली. आणि एकोणीसशे पासष्टच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, राजाराम बापू पाटील अशी अनेक प्रतिष्ठित लोक महाराजांच्याकडे भेटण्यास येऊ लागली. आणि नंतर मुंबईच्या बिर्ला कला केंद्रामध्ये गुरुपौर्णिमा साजरी झाली. ती गुरुपौर्णिमेला लाखो भक्त त्या ठिकाणी आले महाराजांच्याकडे. आणि एकोणीसशे साठच्या काळामध्ये गगनगिरी महाराज यांचे आडनाव पाटणकर असल्याचे सांगितले बाळासाहेब देसाई यांनी. एकोणीसशे पंच्याण्णव साली मनोई बेटावरती आश्रम उभारला. महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आश्रम तयार झाले. लाखो भक्त महाराजांचे नामस्मरण करत होते. चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी महाराजांचा खोपोली या ठिकाणी निधन झाले महाराजांचे. महाराज पंचतत्वामध्ये विलीन झाले. निसर्गाच्या नियमानुसार झाले. आजही गगनगिरी महाराजांची कीर्ती महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर आहे. जीवनामध्ये जीवन कसे जगावे, भगवंतापर्यंत पोचायचे असेल तर भक्ती कशी करावी, या आजच्या युग कलियुगामध्ये गगनगिरी महाराजांनी आपल्याला भक्तांना दाखवून दिले आहे.
त्यांचे आजही विचार त्यांचे भक्त घेतात. गुरुपौर्णिमा असू असे अनेक कार्यक्रम मठामधून साजरे होतात. भगवंतापर्यंत जर पोचायचे असेल तर भक्ती हा एकच मार्ग, एकमेव मार्ग आहे आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी. तर गगनगिरी महाराजांच्या बद्दलची ही माहिती आपल्याला जर खरंच आवडली असेल, आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक सुंदर अशी कमेंट करा.